नमस्कार, Purandar Reporterमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता आहोत पुरंदर तालुक्यातील निरा येथे. निरा येथील ग्रामपंचायतच्या अ, बिल्डिंगच्या समोर महसूल मंत्र्यांनी नुकतेच असे आदेश दिलेले आहेत की अ, सर्व पाणंद रस्ते, शिवरस्ते खुले करावेत. त्या अनुषंगानं जिल्ह्यात, पुणे जिल्ह्यात कारवाई देखील चालू झालेली आहे. परंतु पुरंदर तालुक्यातील आम आदमी पार्टी अ, पुणे जिल्हा अ, युवा अध्यक्ष महेश जेधे हे कालपासून उपोषणाला बसलेले आहेत. अ, पुरंदर तालुक्यातील निरा जे निरा, पिंपरे किंवा गुळुंचे या भागातील शिवरस्ते खुले करावेत यासाठी त्यांनी काही दिवसापासून प्रशासनाला पत्रव्यवहार देखील केला आहे, परंतु अशी अद्याप त्यावरती कारवाई देखील झालेली नाही. त्यामुळे त्यांनी उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे. काल कालपासून त्या उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या मागण्या काय आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. कालपासून निरा ग्रामपंचायत निरा या अ, ग्रामपंचायतीच्या समोर अ, युवा आम आदमी पार्टी युवाचे अध्यक्ष महेश जेधे उपोषणाला बसलेले आहेत. निरेमधील लोकांचा देखील वाढता पाठिंबा त्यांना मिळत आहे. काय आहेत त्यांच्या मागण्या? नमस्कार, काय सांगताल आपण कालपासून उपोषणाला बसलेला आहात?
गेले नव्वद वर्ष ग्रामपंचायत स्थापन झाली आणि भारत स्वतंत्र होऊन सत्याहत्तर वर्ष आले तरी शिवरस्ते, पानन रस्ते आणि नकाशे रस्ते खुले नाही झाले. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे. वेळेला मेहनत करता येत नाही, वेळेला पिकं जात नाही. माननीय चंद्रशेखर बा बावनकुळे सरांनी आदेश काढल्यानुसार रस्ते खुले करण्यासाठी सर्व शेतकऱ्यांचं सह्या घेतल्या आणि शेतकऱ्यांना रस्ते खुले करावे. पिंपरी खुर्द निरा-शिवतक्रार हा शिवरस्ता आणि पिंपर शिवतक्रार आणि गुळुंचे हा नकाशा रस्ता खुले करण्यासाठी आम्ही कालपासून आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे.
आपल्याला प- शासनाकडून काय प्रतिसाद मिळालेला आहे का?
आता जस्ट एक दहा मिनिटापूर्वी माननीय विजय बापू शिवतारेंचा फोन आला. त्यांचं तहसीलदारांचं त्यांनी सहा मेला पत्र दिलं होतं, जावं क्रमांक सातशे. त्यानुसार तहसीलदारांनी त्यांना शब्द दिला की अठरा तारखेपासून तहसीलदार क- कर्मचारी, ऑफिसमधील सर्व कर्मचारी पोलीस बंदोबस्त सहित तो अठरा तारखेपासून रस्त्याचं काम करत आहेत आणि आम्हाला लेखी निवेदन आज ते तहसीलदारांच्या मार्फत पोचवत आहेत.
काही ग्रामस्थ आहेत आपल्या बरोबर. काका, काय सांगताल, आज अ, कालपासून उपोषणाला बसलेले आहेत?
खरं तर अशा सामाजिक कार्यासाठी उपोषणाला बस बसणं हे अतिशय दुर्दैवी काम आहे की अनेक वर्ष हा रस्त्याची मागणी न- निरा आणि पिंपरे गावातील लोकांची आहे आणि त्याच्यामध्ये उपोषणाला बसण्यासाठी महेश जेधे यांनी पोलीस प्रशासनाला आणि तहसीलदार ऑफिसला पत्रव्यवहार केलेला होता, परंतु त्यांनी कुठलीच दखल घेतलेली नाही. शासन ह्याच्यासाठी सकारात्मक फक्त कागदावरतीच आहे का आणि समाजात एक दिशाभूल करण्याचे स्टेटमेंट कायमच देत आलेले आहे. खरं तर त्यांनी कलेक्टर यांना आदेश दिलेले आहेत, तहसीलदारांना आदेश दिलेले आहेत, पण तहसीलदार आणि बाकीचे प्रांताधिकारी आणि आपले महसूल विभागाचे अधिकारी का करत नाहीत ह्याचा सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे. त्याची एखादी गोष्ट चांगली करत असताना त्याच्यामध्ये वाढता लोकांचा पाठिंबा निश्चितच ह्या आंदोलनकर्त्यांना मिळत असतो आणि एखादी गोष्ट चांगली घडत असताना काही प्लस मायनस असे अनेक प्रश्न उपस्थित राहतात. त्या ठिकाणी दोन्ही बाजूची लोक शिवरस्ता करत असताना त्यांनी सह्या त्यांना दिलेल्या आहेत. त्या दोघांच्या बी पाठिंबा हा रस्ता होण्यासाठी आहे. रस्ता झाल्यानंतर त्या सगळ्याच लोकांना त्या गोष्टीचा फायदा होणार आहे. लोकांना ऊसाच्या बैलगाड्या आणणं आणि तेथे गुंठेवारी करण्यासाठी किंवा इतर अनेक डेव्हलपमेंट होण्यासाठी रस्त्याची आवश्यकता असते. आणि आत्ताच तहसीलदारांचा काही क्षणापूर्वी त्यांना फोन आलेला होता की आज तुम्ही उपोषणाला सोडावं, आम्ही तुम्हाला लेखी तसं निवेदन देतो आणि अठरा तारखेला यासाठी सगळ्या पोलीस बंदोबस्तात आम्ही रस्ता खुला करून देऊ असं आश्वासन आता तोंडी त्यांना दिलेलं आहे. परंतु अजून लेखी यांना काही कुठलं पत्रव्यवहार आलेलं नाही. त्यामुळे आम्ही सगळे विनंती करायला बी त्यांना आलेलो आहे की आपण उपोषण सोडावं, पण त्यांचं म्हणणं आहे की लेखी आश्वासन दिल्याशिवाय आम्ही कुठलीही माघार घेणार नाही, या गोष्टीवर ते ठाम आहेत. आता बघू पुढे काय होतंय ते आणि ह्याचीच वाट आम्ही सगळेजण पाहत आहोत.
ज्येष्ठ ग्रामस्थ आहेत आपल्या बरोबर. साहेब, काय सांगताल, कशा प्रकारे आता उपोषणाचा हा दुसरा दिवस आहे, लोकांचा देखील वाढता पाठिंबा मिळतोय महेश जेधे यांना, आपण काय बोलताल?
महेश जेधे यांनी यापूर्वी प्रयत्न केले होते शिवरस्ते खुले होण्यासाठी, निंबूत नीरा शिवरस्ता, नीरा पिंपरे गुळुंचे शिवरस्ता, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. परंतु शासनाने, महाराष्ट्र शासनाने त्याच्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राला आदेश दिले, महसूल खात्याला, भूमी अभिलेखला, की शिवरस्ते, पानंद रस्ते, सर्वे नंबरचे रस्ते हे संपूर्ण रस्ते खुले करण्यात यावेत. जवळजवळ आपले पुरंदर तालुक्याचे शेजारचा बारामती तालुका, तिथं तर हे काम संपत आलंय, तिथं गोठ्यावर जाणारे रस्ते सुद्धा विमानतळाच्या धावपट्टीसारखे झालेले. मग जाणून बुजून या तालुक्याकडे दुर्लक्ष होतंय का, अशी शंका आम्हाला यायला लागलेली आहे. यापूर्वी महसूल मंत्री बावनकुळे यांनी पुणे जिल्हाधिकाऱ्यांना एक आदेश दिला, तो आदेश बी मी पाहिलेला आहे की तात्काळ पुरंदर या रस्त्या नीरा पिंपरे आणि गुळुंचे हा रस्ता शिवरस्ता खुला करण्याबाबत गुळुंच्याचे संजय निगडे यांनी पत्र दिले होतं, महेश जेधे यांनी पत्र दिलं होतं. त्या संजय निगडे यांच्या पत्रावर शेर आहे बावनकुळ्यांचा की तात्काळ तो रस्ता खुला करण्यात आला. मग असं दिसतंय एवढा महसूल मंत्री आदेश देतोय तरी हे अधिकारी त्याच्या आदेशाला केराची टोपली दाखवतात का काय? म्हणजे मंत्र्याला तरी काय किंमत राहिली का नाही हे आम्हाला हसू येतंय त्या मंत्र्याचं आता. हा, तरी ह्या रस्ता शिवरस्ते पुन्हा आणखी पुणा रोड ते मोरगाव रोड असा मधला एक रस्ता आहे, तो तो रस्ता, हे सगळे रस्ते खुले व्हावेत, शेतकऱ्यांचा फायदा होईल, विकासाला चालना मिळेल, त्यामुळे एवढीच आमची मागणी आहे.
विकासाला चालना मिळेल असं या ज्येष्ठ ग्रामस्थांचं म्हणणं आहे. सचिनराव, काय सांगताल आपण, आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे?
खऱ्या अर्थाने निरा-शिवतक्रार गावची एक आदर्श आदर्श गावाची एक आदर्श कहाणी म्हणावी लागेल. गावाला आदर्श म्हणून पुरस्कार भेटतात तो इथं, परंतु आज गेली दोन वर्ष झालं हा शिवरस्ता खुले करण्याचं जे ठाम आज महेशरावांनी उपोषण करण्याची वेळ त्यांच्यावर झाली. खरंच मोठी शोकांतिका आहे आज. खरं तर काम हे निरा निरा-शिवतक्रार ग्रामपंचायतचं काम आहे, परंतु हे का करत नाहीत, का विलंब लावतात? कारण गेली चार गेल्या चार वर्षापूर्वी ह्याचा ठराव झाला होता की श- पानंद रस्ते असतील, शिवरस्ते असतील, ते खुले करावे, परंतु हे अद्याप केले नाही. आणि काही म, अं, मागील काळात सुद्धा आम्ही अनेक प्रश्न आमचे प्रलंबित आहे निश- निरा-शिवतक्रार गावात की नगर परिषद व्हावी याचाही आम्ही पत्रव्यवहार केलाय, पण अद्याप त्यांनी ग्रामसभा लावली नाही. म्हणजे ते आम्ही उपोषण केल्यावर ग्रामसभा लावणार का? मग नक्की इथले प्रश्न सुटलेले आहेत काही नाही का? नुसतंच कागदाव नको आपल्याला आदर्श, आपलं गाव नक्की आपल्याला आदर्श करायचं असेल तर आपण.
महाराष्ट्र. काल महेश अण्णा जेधेंनी जे आमरण उपोषण चालू केलेले आहे त्या संदर्भात काल मी आपल्या पुरंदर हवेलीचे लोकप्रतिनिधी आदरणीय नामदार विजय शिवतारे यांच्या कानावर हा विषय घातला. कालच आमसभेमध्ये पुरंदर हवेलीच्या त्या ठिकाणी आदरणीय बापूंनी तहसीलदारांना तशा पद्धतीचे आदेश दिलेले आहेत की लवकरात लवकर आपल्याला जे काय अडचणी असणाऱ्या गावामधले पानंद रस्ते, शिवरस्ते खुले करायचे आहेत. परंतु महायुती सरकारने जो आदेश आता बावनकुळे साहेबांनी दिलेला आहे की प्रत्येक गावातले पानंद रस्ते आणि शिवरस्ते खुले करावेत, त्या संदर्भामध्ये कालच तहसीलदार साहेबांचं आणि उपोषणकर्ते महेश अण्णांचं मी बोलणं फोनवर करून दिलेलं आहे. तर आज दुपारपर्यंत नक्कीच महसूल खात्याचं पत्र निवेदन आपल्याला मिळेल की अठरा तारखेपासून आपण तो रोड खुला करण्यासाठी काम चालू करत आहे. तरी माझी विनंती राहील नामदार विजय बापू शिवतारे यांच्या वतीने आणि सर्वच ग्रामस्थांच्या वतीने की आपण जे उपोषण केलेलं आहे त्याला आमचा पाठिंबा आहे आणि आपल्याला योग्य तो न्याय मिळणार आहे. त्यामुळे आपण लवकरात लवकर हे उपोषण स्थगित करावं.
आमचे मित्र आम आदमी पार्टीचे महेश जेधे यांनी जे पानंद रस्ते आणि शिवरस्ते खुले करण्यासाठी अ, तहसीलदार पुरंदर यांना पत्रव्यवहार केला होता, त्या अनुषंगाने मागच्या दोन महिन्यापूर्वीच अ, चंद्रकांत बावनकुळे साहेब यांच्या आदेशाने पालकमंत्री अजितदादा पवार असतील, आमचे अ, विद्यमान आमदार विजय बापू शिवतारे असतील, हेही प्रयत्नशील आहेत. येणाऱ्या अठरा तारखेला सदर रस्ता जसा तहसीलदार साहेबांनी पानंद रस्ते खुले करण्याचं आश्वासन महेशरावांना दिलेलं आहे, ते आश्वासन तहसीलदार पाळतीलच आणि त्यासाठी आम्ही शासन स्तरावर पाठपुरावा करू. निरा बारामती बायपासचा जो प्रलंबित प्रश्न होता तो पालकमंत्र्यांनी जुलैच्या बजेट प्लेटमध्ये घेतलेला आहे. तो रस्ता एकदा बायपास सुरू झाल्यानंतर सोमेश्वर सहकारी कारखान्याची जी ऊस वाहतूक आहे निरा शहरातून होती, ती ऊस वाहतूक सुद्धा कमी होईल. माझं एवढंच सांगणं आहे शासनाला आणि ग्रामपंचायत प्रशासनाला की प्रत्येक गोष्टीला जर स्थानिक नागरिकांना आपल्या समस्याचा अ, निवाडा होत नसेल आणि उपोषणाला बसावं लागत असेल तर ह्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडतोय. नक्कीच ह्याच्या बाबतीत सर्व ग्रामस्थ, सर्व पक्षीय पदाधिकारी महेशराव तुमच्या बरोबर आहेत. आपल्या मार्फत तर आपण उपोषणाला बसला आहात. स- काकांनी मागाशी सांगितलं की उपोषण सोडा, पण आपल्याला लेखी आश्वासन आल्याशिवाय आपण उपोषण सोडणार नाहीत असं आपण सांगितलेलं आहे.
थोड्या वेळातच मी आता कलेक्टर साहेबांशी आणि तहसीलदार साहेबांशी बोलून संबंधित प्रतिनिधी निरेमध्ये कसे पाठवले जातील आणि लेखी आश्वासन देऊन आपलं उपोषण हे चांगल्या कार्यासाठी केलेले उपोषण अठरा तारखेला ज्यावेळेस हा रस्ता खुला होईल त्यावेळेस खऱ्या अर्थाने ते सार्थकी लागेल, एवढंच बोलतो. धन्यवाद.
स्थानिक प्रश्नासाठी ग्रामस्थांना जर उपोषण करावं लागत असेल तर ही एक मोठी शोकांतिका आहे. आमच्या पुरंदर तालुक्यावरती अन्याय होतो का येथील अ- असं या येथील ग्रामस्थांचं म्हणणं येत आहे. पुरंदर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, पुरंदर, निरा.